नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, काही दिवसांपूर्वीच बारावीचा रिझल्ट लागलेला आहे आणि आता सुरू होतील ते ॲडमिशन प्रोसेस. त्या ॲडमिशनसाठी काय काय डॉक्युमेंट्स लागतात, जसे मार्कशीट वगैरे ते तर तुमच्याकडे आहेत, त्या पलीकडे कोणते डॉक्युमेंट्स लागतात व ते कसे काढायचे हे सर्व या व्हिडिओमध्ये मी शॉर्टमध्ये सांगतोय तुम्हाला. तर सर्वात प्रथम आपल्याला काढावा लागतो उत्पन्नाचा दाखला. मग उत्पन्नाचा दाखला म्हणजे काय, तर उत्पन्नाचा दाखला म्हणजे तुमचं वार्षिक उत्पन्न ज्याच्यावर मेन्शन केलेलं असतं. उत्पन्नाचा दाखला कोणाच्या नावाने काढावा लागतो, तर उत्पन्नाचा दाखला हा कुटुंब प्रमुखाच्या नावाने काढावा लागतो. मग उत्पन्नाच्या दाखल्यासाठी काय काय डॉक्युमेंट लागतात, तर उत्पन्नाच्या दाखल्यासाठी आधार कार्ड, रेशन कार्ड, जर तुमची शेती असेल तर शेतीचा सातबारा, जर व्यावसायिक असेल तर व्यवसायासंबंधित उत्पन्नाचा पुरावा, किंवा मग नोकरदार वर्ग असेल तर त्यांना पगार स्लिप द्यावा लागते. दुसरे येतं domicile सर्टिफिकेट. domicile म्हणजे काय, तर तुम्ही महाराष्ट्र राज्याचे रहिवासी आहे किंवा तुम्ही कोणत्या राज्याचे रहिवासी आहे हे दाखवणारे एक प्रमाणपत्र. मग त्यासाठी काय लागतं, शाळा सोडल्याचा दाखला किंवा जन्माचा दाखला, ज्यावर तुम्ही कोणत्या राज्यात जन्माला आलेले आहे ते मेन्शन केलेलं आहे. शाळा सोडल्याचा दाखला किंवा जन्माचा दाखला लागेल, आधार कार्ड लागेल, रेशन कार्ड लागेल. तिसरं येतं nationality. nationality म्हणजे काय, तुम्ही कोणत्या देशाचे रहिवासी आहे, जसं आपण सर्व भारत देशाचे रहिवासी आहे, तर मग त्यासाठी पण सेम डॉक्युमेंट जे आपण डोमेसाईलसाठी दिलेले आहेत. तिसरं येतो जातीचा दाखला. जातीच्या दाखल्यासाठी प्रत्येक कॅटेगरी वाईज वेगवेगळे दाखले आहेत. जातीचा दाखला ओबीसी कॅटेगरीत असेल तर एकोणावीसशे सदुसष्ट सालचा तुम्हाला पुरावा द्यावा लागतो. एकोणावीसशे सदुसष्ट सालपर्यंतची वंशावळ लावावी लागते व त्यासाठी जातीचा पुरावा द्यावा लागतो. मग त्यासाठी कोणकोणते डॉक्युमेंट्स लागतात, तर तुमचा शाळा सोडल्याचा दाखला, तुमच्या वडिलांचा शाळा सोडल्याचा दाखला, वडिलांचा जन्म हा एकोणावीसशे सदुसष्ट नंतरचा असेल तर आजोबांचा शाळा सोडल्याचा दाखला, तुमचा आधार कार्ड, तुमचं रेशन कार्ड. जर आजोबांचाही जन्म एकोणावीसशे सदुसष्ट नंतरचा असेल तर त्यांचे मोठे भाऊ किंवा त्यांची बहीण जे कोणी एकोणावीसशे सदुसष्ट सालच्या आधी जन्मलेले असतील त्यांचा शाळा सोडल्याचा दाखला, हे सर्व डॉक्युमेंट्स लागतात. नंतर येतं non creamy layer. Non creamy layer म्हणजे काय, ज्यांचं उत्पन्न आठ लाखाच्या आत आहे व ते ओबीसी कॅटेगरीमध्ये आहेत त्या सर्वांना non creamy layer दाखला काढावा लागतो. मग त्यासाठी काय काय लागतं, तर सगळ्यात पहिले जातीचा दाखला लागतो, नंतर उत्पन्नाचा दाखला, आधार कार्ड, रेशन कार्ड व शाळा सोडल्याचा दाखला, हे सर्व डॉक्युमेंट्स तुम्हाला तिथे जमा करावे लागतात. ते उत्पन्नाचा दाखला. उत्पन्नाचा दाखला हा एक एक एप्रिल ते एकतीस मार्च या काळासाठी व्हॅलिड असतो. तो प्रत्येक वर्षी नवीन काढावा लागतो. domicile, nationality, जातीचा दाखला हे लाईफ टाईम असतात, आजीवन ते आपण वापरू शकतो. तसंच non creamy layer हे सुद्धा तीन वर्षासाठी व्हॅलिड असतं, एक एप्रिल ते एकतीस मार्च असे त्याचा वर्ष कॅल्क्युलेट केले जातात.